Thank you, thank you. हा, तिथेच. Thank you. Yes, thank you. सध्या स्क्रीनवरती दोन्ही टीम पाहत आहे, श्रीराम इलेव्हन चिखलेवाडी आणि त्याचबरोबर छत्रपती महाराज स्पोर्ट्स क्लब मनेरी. हे दोन्ही टीम एकमेकांसोबत जॉईन होऊन उभे राहिले आहेत, कारण की या दोन्ही टीम खऱ्या अर्थानं आम्ही असं म्हणेल की दोन्ही टीम आमच्यासाठी विजेता आहेत. दोन्ही टीम आमच्यासाठी पहिल्याच क्रमांकावरती आहेत. दोन्ही टीमने मेहनत केली आणि सध्या छत्रपती महाराज स्पोर्ट्स क्लब मनेरी संघ तुम्ही पाहताय स्क्रीनवरती, त्यांचा लहानगा प्रत्येक जण व्ही फॉर विक्टरी आणि मनेरी टीम सध्या स्क्रीनवरती पाहताय. आणि तदनंतर आता तुम्ही पाहताय स्क्रीनवरती जी छत्रपती अर्थातच श्रीराम इलेव्हन चिखलेवाडी टीम ही सध्या स्क्रीनवरती. प्रथम क्रमांकाचं पारितोषिक ज्यांच्या माध्यमातून देण्यात आलंय, गोपीदादा सूर्यवंशी शेठ, खऱ्या अर्थानं शिवसेना उपशहर प्रमुख, ऐरोली विधानसभा, त्यांचा आम्ही आभार व्यक्त करतो. द्वितीय पारितोषिक आरवी डेव्हलपर्सचे सर्वे सर्वा सन्माननीय समीरभाई डिगे साहेब यांचं देखील आम्ही आभार व्यक्त करतो. मालिका वीरसाठी रेनकोट देण्यात आलाय प्रतापदादा शेलार, मैत्री ग्रुप जावलीचे, त्यांचा देखील आम्ही मनापासून आभार व्यक्त करतो. प्रथम आणि द्वितीय चषक सुधीरदादा धनावडे साहेब यांच्या माध्यमातून देण्यात आला, त्यांचा देखील आम्ही आभार व्यक्त करतो. चेंडू सौजन्य संतोष विष्णू करपे साहेब, त्यांचा देखील आम्ही आभार व्यक्त करतो. उदय खांडेकर, सोनवडेचे कॅप्टन, त्यांच्या माध्यमातून बेस्ट बॉलर, बेस्ट फलंदाजसाठी चषक देण्यात आला. त्याचबरोबर मयूर घारेचा आभार व्यक्त करेल, गोलंदाजासाठी बेस्ट गोलंदाजासाठी शूज त्याच्या माध्यमातून देण्यात आला. त्याचबरोबर बेस्ट बॅट्समन फलंदाजसाठी बॅट श्रीकांत सूर्यवंशी आबा यांच्या माध्यमातून देण्यात आले. युट्यूब सौजन्य शंकरदादा मोहिते साहेब, त्यांचा देखील आम्ही आभार व्यक्त करू. अमित मोरे, वक्रतुंड आर्ट्स, त्यांचा देखील आम्ही आभार व्यक्त करतो. OM SAI MTC Kunal शेठ म्हात्रे, अक्षय शेठ म्हात्रे, त्यांचा देखील आम्ही आभार व्यक्त करतो. स्कोरल सुशांत आमच्या सोबत जोडला होता, त्याचा देखील आम्ही आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर आमच्या सोबत जोडलेले संपूर्ण समालोचक, त्यांचा देखील आम्ही आभार व्यक्त करतो. आणि त्याचबरोबर प्रत्येकाची मेहनत या स्पर्धेला राहिली आहे. जे आमचे सर्व पंच आजच्या दिवसामध्ये या स्पर्धेला यशस्वी होण्यासाठी आमचे संपूर्ण खेळाडू पंचांच्या भूमिकेमध्ये होते, त्या सर्व खेळाडूंचा आम्ही आभार व्यक्त करतो. आणि अर्थातच जाऊयात या स्पर्धेच्या बक्षीस समारंभाकडे. सर्वात पहिल्यांदा बेस्ट बॅट्समन, बेस्ट बॉलर, तदनंतर सेकंड प्राइज आणि तदनंतर मॅन ऑफ the series आणि तदनंतर फर्स्ट प्राइज. या स्पर्धेला ज्यांच्या माध्यमातून Best batsman of the tournament या स्पर्धेमध्ये बेस्ट बॅट्समन तुम्ही पाहताय. बेस्ट बॅट्समन आणि बेस्ट बॅट्समन म्हणून खऱ्या अर्थानं ज्यांच्या माध्यमातून आपण पाहिलं तर बेस्ट बॅट्समन साठी चषक उदय खांडेकर आणि बेस्ट बॅट्समन साठी आपण पाहिलं तर खऱ्या अर्थानं उदय खांडेकर यांच्या माध्यमातून चषक देण्यात आलंय आणि बेस्ट बॅट्समन साठीची जी बॅट आहे ती श्रीकांत सूर्यवंशी आबा यांच्या माध्यमातून देण्यात आले. Best batsman of the tournament, सर्वात जास्त धावा, Best batsman of the tournament खऱ्या अर्थानं आपण पाहिलं तर छत्रपती महाराज स्पोर्ट्स क्लब मनेरी या टीमचा Arvind, the best batsman of the tournament. Welcome Arvind, छान खेळ राहिला. विनंती करेल पप्पू मुकादम आपल्या शुभ हस्ते best batsman of the tournament इथे देण्यात येईल. बॅट आणि चषक बेस्ट बॅट्समन साठी Rudra sports the branded bat दिली जाते अरविंदला आणि तदनंतर चषक आहे ते अरविंदला दिलं जाते. वा, अप्रतिम बॅटिंग राहिली अरविंदची, कारण की अरविंदचं नाव लक्षात राहिलं सगळ्यांच्या आणि मनेरी टीमचं देखील नाव लक्षात राहिलंय. मात्र छा गया गुरु, फर्स्ट इम्प्रेशन एवढा दमदार केलंय, घाबरवलं या टीमनं सहज भाषेत सांगायला गेलं तर. तर दुसऱ्या साईडला आपण जाऊयात. Best bowler of the tournament या स्पर्धेमध्ये बेस्ट बॉलरचा किताब ज्या गोलंदाजाने आपल्या वेगावरती प्रत्येक मॅच जिंकून दिली आणि ज्या गोलंदाजाने आजच नव्हे तर इथून मागचा त्याच्या इतिहासाची पानं चाळली तर त्या गोलंदाजाचा अष्टपैलू खेळ हा त्याच्या संघासाठी महत्वाचा राहिला. असा श्रीराम 11 चिखलेवाडी या टीमचा अमित दादा, welcome, best bowler of the tournament. मी विनंती करेल मुकादम आपल्या शुभ हस्ते बेस्ट बॉलर साठी जे शूज देण्यात आले ते आपण पाहिले तर मयूर घारे आणि त्याचबरोबर उदय खांडेकर कडून trophy, best bowler of the tournament Amit दादा. चिखलेवाडी या टीमचं नाव सातत्याने पाटण टेनिस क्रिकेट वरती झळकवणारा खेळाडू. तर जाऊयात मॅन ऑफ the series या स्पर्धेचा. लक्षात घ्या, मॅन ऑफ the series साठी जे रेनकोट आम्ही ठेवलं होतं त्याच्या बदल्यात आम्ही कॅश देतोय, कारण की बऱ्याच खेळाडूंकडे रेनकोट असतं. एखादा खेळाडू आजच्या दिवसामध्ये 1000 रुपयाचं कॅश घेऊन जात असेल तर त्याला खूप मोठा आनंद असतो की त्याच्या येण्या जाण्याचे पैसे तरी वसूल होतात एका दिवसामध्ये खेळून. आणि यासाठी आम्ही कॅश प्राइस देतोय 1000 rupees man of the series या स्पर्धेचा. ऑफकोर्स श्रीराम 11 चिखलेवाडी या टीमचा ओपनर लेफ्ट हँडेड घातक Prashant, welcome man of the series Prashant या टीमचा मॅन ऑफ the series. मी विनंती करेल Man of the series 1000 rupees cash आणि after then trophy Prashant. Man of the सिरीजचा मानकरी. रबर हंगामातली पहिली स्पर्धा आणि पहिल्या स्पर्धेमध्ये मॅन ऑफ the series. तब्बल 66 धावा ठोकल्यात या खेळाडून. Thank you so much. Second prize of the tournament. मी सांगेल हा संघ हारला नाहीये, हा थोडा कमी पडला, पण या संघानं बऱ्याच संघांना घाम फोडला. म्हणजे आज बरेच संघ असे बोलले असतील की आम्ही आमच्या आयुष्यातला सर्वात कठीण खेळ खेळला, कारण की या संघाला प्रत्येकानं हलक्यामध्ये घेतलं की काय, पण मनेरी हे नाव प्रत्येकाच्या डोक्यामध्ये राहिलं आणि रबर क्रिकेटच्या हंगामामध्ये सेकंड प्राइजच्या प्राइज वरती, ट्रॉफीवरती नाव कोरणारा संघ राहिलाय Chhatrapati Maharaj sports club Maneri. Welcome team. या टीम मी विनंती करेल, समाधान दादा विनंती करेल आपल्या शुभ हस्ते सेकंड प्राइज यावेळी दिलं जाईल. मनेरी टीम छत्रपती महाराज या नावानं खेळते ही टीम. आणि काजळी क्रिकेट असोसिएशन नंतर पाटण टेनिस क्रिकेट असोसिएशन गाजवणारा संघ मनेरी टीम अप्रतिम. मी विनंती करेल दुसरा कोणता खेळाडू असेल तर एक छान फोटो घ्यायचा या टीमचा. येस प्रशांत, एक फोटो घे मित्र छान. येस या बारक्या तू पण जॉईन हो. मनेरी टीम अप्रतिम खेळ राहिला या टीमचा. नीरज असेल किंवा साई असेल, योगी असेल, अरविंद असेल, प्रत्येक जण दमदार खेळ करत होता. प्रदीप असेल, प्रत्येकानं खेळ केला आणि मनेरी टीम भागवत असतील या टीमचे कॅप्टन, अप्रतिम खेळ. नितीन असतील, प्रत्येकानं दमदार खेळ केलाय मनेरी टीम छत्रपती महाराज क्लब. त्याचबरोबर अक्षय शेठ मात्र मी विनंती करेल आपल्या शुभ हस्ते फर्स्ट प्राइज आम्ही देऊ इच्छितोय. First prize of the tournament Akshay Sheth Mhatre Om Sai MTC यांच्या शुभ हस्ते दिला जाईल. खऱ्या अर्थानं गेले कित्येक वर्ष हा संघ क्रिकेट खेळतोय आणि जेव्हापासून हा संघ क्रिकेट खेळतोय तेव्हापासून या संघानं आपल्या नावाच्या आजूबाजूची दहशत ही तशीच ठेवली आहे. आणि अर्थातच दिलदार व्यक्तिमत्व चषक 2024 पावसाळी हंगामातली पहिली रबर बॉलची स्पर्धा आणि पहिल्या स्पर्धेचा पहिला मानकरी A1 क्वालिटीची A1 संघ अर्थातच आवाज देईल Shriram 11 Chiklewadi team. Welcome. Champion आज रबर बॉल मध्ये राहिले ही टीम. रबर बॉलच्या पहिल्या हंगामामध्ये पहिलं पारितोषिक या टीमनं जिंकल्या. प्रत्येक जण दमदार खेळला. प्रशांत असेल, सूरज असेल, किरण असेल, प्रत्येकाचा खेळ, अमित असेल, प्रत्येकाचा खेळ क्लास राहिला.
First prize of the tournament. या स्पर्धेमध्ये पहिल्या क्रमांकाचा मानकरी श्रीराम 11 चिखलेवाडी. म्हणजे प्रत्येक खेळाडू हा प्रॅक्टिस मध्ये आणि प्रत्येक खेळाडू आपल्या टीम साठी खेळताना दिसला. चिखलेवाडी टीम आहे, श्रीराम 11 नावानं खेळते आणि आज या टीमनं रबर बॉल हंगामातलं पहिलं पारितोषिक मिळवलं. काय खेळ राहिलाय चिखलेवाडी टीमचा. सूरज असेल, प्रशांत असेल, प्रत्येक जण असेल, आपल्या टीम साठी खेळला आणि स्वतःसाठी कोणीच खेळताना आम्ही पाहिला नाहीये. Thank you so much. आभार व्यक्त करेल पुन्हा एकदा संपूर्ण कॉमेंटेटर टीम, त्याचबरोबर आमचे कॅमेरामॅन OM SAI MTC, DJ अद्वैत, आमचे सर्व अंपायर्स असतील, सर्वांचं मनापासून आभार व्यक्त करतो. आणि आजचा सोहळा आणि त्याचबरोबर आमचे संपूर्ण दिलदार स्पॉन्सर्स, त्यांचा आभार करतो. तुमच्यामुळे स्पर्धा थांबली नाही आणि तुमच्यामुळे स्पर्धा थांबली नव्हती. तुम्ही आहात तर स्पर्धा आहे आणि तुम्ही नेहमी सोबत राहा. Thank you so much. जाता जाता जय हिंद, जय शिवराय, जय शंभूराज, जय cricket, Jai Shriram. Thank you so much. धन्यवाद.